मनोहर हंडोरे.
तो फोनच उचलत नाही.
हो.
बरं, तो तर फोन उचलत नाही, तो येत नाही, त्याने दुसरा सब कॉन्ट्रॅक्टर नेमला. बरं, असा सब कॉन्ट्रॅक्टर नेमायचा अधिकार आहे का हो?
नाहीये नाहीये साहेब.
मग हे कसे काय सब कॉन्ट्रॅक्टर नेमताय? हा,
काय साहेब, आता त्यांचं कसं आहे, ते काय म्हणतात, आम्ही त्यांना कधी काम करायला बघायला ठेवलंय असं म्हणतात. हा विषय मागे सरपंच साहेब पण मला बोलले होते, त्याच वेळेस मी त्यांना पण बोलवलं होतं,
किती वेळ त्यांना
हा
ओनलीला पंचायतलाच
सांगितलं तरी त्यांना
नाही, पण ऐका ना, आता इथं त्यांनी कोकणे म्हणून एक
बोलवलं होतं.
वेळेवर येता फक्त.
कॉन्ट्रॅक्टर सब कॉन्ट्रॅक्टर नेमलेला आहे आणि मग हे कागदोपत्री नसल्यामुळे मग आता हे काम करणार हे नावावरती तो म्हणजे हे कुकू एकाचं लावायचं, आतरून दुसऱ्याकडं, पोरग तिसऱ्या चौथ्याचं, मग हे जबाबदार कोण राहील?
हम्म, हम्म.
त्या पोराची जबाबदारी कोण घेईल?
नाही नाही, जबाबदारी आपण कॉन्ट्रॅक्टरलाच देणार ना.
हा, नाही ना, आपण तो कॉन्ट्रॅक्टर जर येतही नाही, त्याने फक्त कुकू घालून लावून आणि मंगळसूत्र घालून मोकळा झालाय. आता दुसऱ्याच दुसऱ्यांच्याच घरी आहे ना ती बाई. हा,
मी बोलतो त्या कॉन्ट्रॅक्टरशी, त्याला मिटिंगला घेतो.
नाही, त्या इकडे बघा साहेब, आता हे आहे का, आणि हे नुसतं एका योजनेचं नाही साहेब, एकाच गावाचा प्रश्न नाही हा, पूर्ण पूर्ण या आमच्या इगतपुरी तालुक्यामध्ये, त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये सगळीकडे ते फक्त जिल्हा परिषद या चार पाच सहा कॉन्ट्रॅक्टदारांवरच का मेहरबान आहे? म्हणजे त्यांनाच का कॉन्ट्रॅक्ट देते आणि ते सब कॉन्ट्रॅक्ट, एक सुद्धा कॉन्ट्रॅक्टदाराची लायकी नाही काम करायची, तो काम करत नाहीये आणि इथं सब कॉन्ट्रॅक्टर नेमून आमचे भांडणं लावून देता का तुम्ही? आता आमच्या तालुक्यातला एक कोकणे म्हणून तुम्ही हाताशी धरलाय, त्याला तुम्ही हाताशी धरून तो कॉन्ट्रॅक्टर म्हणून इथे यांच्याशी भांडतोय. हा, मग तुमचा कॉन्ट्रॅक्टर काय करतो?
नाही साहेब, आम्ही नाही केलंय साहेब ते.
मी म्हणतो त्या कॉन्ट्रॅक्टदाराला तुम्ही ब्लॅकलिस्ट करा. उद्या उद्याकडे आता आमदार साहेब आले का मी त्यांना घेऊन येतो जिल्हा परिषदला, शिव मॅडमला भेटतो आम्ही.
चालेल, प्रस्ताव पाठवतो आम्ही, प्रस्ताव पाठवतो साहेब.
हा हा प्रस्ताव पाठवा. बघा, एक सुद्धा जलजीवन मिशन योजनेचं काम परफेक्ट नाही. म्हणजे मोदी साहेब म्हणता हर घर नल का जल, इथं नळे नाही. हा, काही ठिकाणी नळ आले तर त्याला जल नाही, आणि ते जल आहे तर ते पाणी पिऊन मोदी साहेबांना आता हे पाठवतो आम्ही बाटली भरून. हा, भयान परिस्थिती आहे साहेब ही.
चालेल, कारवाईचं पत्र पाठवतो साहेब.
हा, प्रस्ताव पाठवा, यांना ब्लॅकलिस्ट करा.
हो हो.
आणि अजिबात सब कॉन्ट्रॅक्टर नेमायचा अधिकार नाही आहे ना, यांनी प्रत्येक गावात सब कॉन्ट्रॅक्टर नेमलाय, यांना कॉन्ट्रॅक्टदारच माहीत नाही. बरं, कोण आहे इथं कॉन्ट्रॅक्टदार? येतोय कॉन्ट्रॅक्टदार तुमच्याकडे? येतोय का? आणि आणि अजून एक अजून एक प्रश्न आहे माझा साहेब, अजून एक प्रश्न आहे. जर यांना त्या ओंडली ग्रामपंचायत ओंडली गावात जे पाणी आहे ना, जी नळ योजना आहे ना, तिला जर यांना कनेक्ट केलं तर यांना पाणी आलं असतं. ऐका, हा बाकीचा खर्च काहीच गरज नव्हती. मग तुम्ही ह्या योजना देताना, त्याच्यात कामाची मंजुरी देताना तुम्ही स्थानिक ग्राम पातळीवर जाऊन बघत नाही का का या गावाला कशाची गरज आहे, या गावाचा पाण्याचा प्रश्न कसा मिटेल, तो सुटेल कसा, हे तुम्ही बघत नाही का साहेब?
साहेब, तत्कालीन परिस्थितीत आता तुम्हाला सांगतो, ग्रामपंचायतीने दिलेल्या ठरावानुसार जलजीवन मिशनच्या.
नाही नाही, आता ग्रामपंचायतींचे ठराव तुम्हाला सांगतो, ऐका ना साहेब, हे सगळे पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला सह्या घेऊन आणि लोकांच्या दिशाभूल करून हे ठराव घेतले जातात. हे तुम्हाला कोणाला माहिती आहे का जलजीवन मिशन योजनेला ठराव घेतला होता? काय माहिती आहे का? कुठं कुठे घ्यायचं काय माहित होतं तुम्हाला? विचारून.